नमस्कार, NEWS TWENTY ONE लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. शेतमालाला भाव द्या, नाहीतर शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नासाठी मुलगी बघून द्या. हातात फलक घेऊन शेतकरी मुलाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. बाशिंग बांधलेल्या युवा शेतकऱ्याचा व्हिडिओ होतोय व्हायरल. लग्नासाठी तरुण मुलांना मुली मिळत नसल्याने मुलींचा काळ आलाय अशी म्हण अलीकडे ग्रामीण भागात प्रचलित झालेली दिसते. त्यामुळे आता थेट मुख्यमंत्र्यांनाच लग्नासाठी मुलगी बघून देण्याची मागणी एका तरुण शेतकऱ्याने केली आहे. डोक्यावर नवरदेवाचा टोप, कपाळावर बाशिंग बांधलेला, हातात फलक घेऊन शेतमालाला भाव द्या, नाहीतर शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नासाठी मुलगी बघून द्या. थेट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हातात फलक घेऊन अशी मागणी त्या युवा शेतकऱ्याने केली आहे. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील करांडला येथील जयपाल भांडारकर या सत्तावीस वर्षीय युवा शेतकऱ्याचा थेट मुख्यमंत्र्यांना मागणी करणारा कपाळावर बाशिंग बांधून फलकबाजी करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. ग्रामीण भागातील लोकांचा मुख्य व्यवसाय शेतीच असतो. येथील किंबहुना कुटुंब शेतीवर आपला प्रपंच चालवितात. वडिलांनंतर त्यांचे तरुण मुले वडिलांच्या शेती व्यवसायात हातभार लावतात. वडिलांनंतर तीच तरुण मुले वडिलोपार्जित शेतीला आपला व्यवसाय बनवितात. जगाचा पोशिंदा म्हणवला जाणारा शेतकरी, त्याच्या हितासाठी मोठे मोठे निर्णय सरकार घेत असते. संपूर्ण निवडणुका शेतकरी आणि शेतीविषयक प्रश्न आणि समस्यांच्या अवतीभोवती फिरतात. मात्र अशात शेतकऱ्याच्या मुलाला किंवा शेतकरी तरुणाला लग्नासाठी मुलींचा नकार मिळत असल्याच्या व्यथा आजही ग्रामीण भागात आहेत. अशीच व्यथा भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील एका युवा शेतकऱ्याने मांडली आहे. जयपाल भांडारकर या सत्तावीस वर्षीय युवकाने डोक्यावर नवरदेवाचा टोप घालून, कपाळावर बाशिंग बांधून, हातात फलक घेऊन थेट मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे.
यात शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नसल्याने शेतकऱ्याला मुली द्यायला कुणी तयार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव द्या, नाहीतर आम्हा शेतकऱ्यांच्या मुलांना मुली बघून देण्याची मागणी हातात फलक घेऊन थेट मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही आम्हा शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव द्याल त्या दिवसांपासून शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न सुटणार असल्याची अपेक्षाही वर्तवली आहे.
सध्या तर गावाकडे लग्नाची सीझन जोरदार चालू आहे आणि अशात शेतकऱ्याच्या मुलाला पाच ते दहा एकर शेती असून कोणीच शेतकऱ्याच्या मुलाला लग्नासाठी मुलगीच द्यायला तयार नाही. आणि त्याचं कारणही तसंच आहे, कारण की कोणत्याच मालाला भाव नसल्यामुळे कोणीच आपली मुलगी शेतकऱ्याला द्यायला तयार नाही. तरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आमची विनंती आहे की एकतर आमच्या मालाला भाव द्या, नाहीतर आम्हा शेतकऱ्याच्या मुलांना लग्नासाठी मुलगी बघून द्या. आणि ज्या दिवसपासून तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्याल तर त्या दिवसपासून आमच्या शेतकऱ्याचे सर्व प्रश्न मिटतील आणि प्रत्येक शेतकऱ्या प्रत्येक मुलीच्या बापाला वाटेल की आता शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे तर आपली मुलगी शेतकऱ्याच्या मुलासाठी दिली पाहिजे.
महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी काढलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेदरम्यान कऱ्हांडला येथे नाईलाजास्तव वडिलोपार्जित शेती करणाऱ्या सत्तावीस वर्षीय जयपालने शेतकऱ्यांच्या मुलाला लग्नासाठी मुलगी देत नसल्याची अडचण समोर करीत शेतकऱ्यांच्या मुलांसाठी लाडका भाऊ योजना आणा अशा मागणीचे फलक हातात घेऊन चौकातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. त्यानंतर त्याच युवा शेतकऱ्याने हातात फलक घेऊन लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले, लाडक्या भावाचे पैसे मिळतील, पण मुख्यमंत्री साहेब पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचे पैसे केव्हा मिळणार असा प्रश्न उपस्थित करून पावसामुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई तात्काळ देण्याची मागणी केली होती.